सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्याचप्रमाणे दिल्लीची मेट्रो देखील अनेक कारणामुळे कायम चर्चेत असते. सोशल मीडिया युजर्ससाठी दिल्ली मेट्रोतील व्हायरल झालेला व्हिडिओ पाहणं ही गोष्ट आता काय नवीन राहिलेली नाही. प्रवाशांच्या सुखसोयीसाठी असणारी ही मेट्रो आता काही जणांसाठी मनोरंजनाचा भाग झाली आहे. मुंबई लोकल ट्रेन असो किंवा दिल्ली मेट्रो, प्रवासादरम्यान लोकांमध्ये अनेकदा भांडण होतच असतात. आता ही भांडणं सर्वांसाठीच नेहमीची झाली आहेत. या भांडणात अनेक जण आपापल्या मर्यादा ओलांडतात आणि यामुळे काही भांडणं मारहाणीपर्यंत जाऊन पोहोचतात. त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये दोन तरुण वाद झाल्याचं पाहायला मिळतं. नक्की काय घडलं या व्हिडिओमध्ये ते पाहूयात. व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुण अर्धनग्न होऊन दुसऱ्या तरुणाला मारामारी करण्यासाठी प्रवृत्त करतोय. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की अर्धनग्न असलेला तरुण म्हणतो, "Come on, come on, show some punches." यावर समोर असलेला दुसरा तरुण मेट्रोत असलेल्या प्रवाशांना पाहून म्हणतो की हा खूप घाणेरडा घाणेरडा बोलतोय. दोघांची भांडण थांबवण्यासाठी मेट्रोमधील प्रवासी मध्यस्थी करतात आणि अर्धनग्न असलेल्या तरुणाला तू आवाज कमी कर असं सांगतात. यावर तो तरुण म्हणतो, मी बाहेरून आलोय म्हणून तुम्ही फक्त मलाच बोलताय, त्याला काहीच बोलत नाहीत. व्हायरल व्हिडिओमध्ये कॅप्शनवरून या तरुणाने समोरच्या तरुणाचं आधी शर्ट फाडलं आणि त्याला मारामारी करण्यास प्रवृत्त केलं. तेवढ्यात मेट्रो एक स्टेशनवर थांबते आणि तो शर्टलेस असलेला तरुण दुसऱ्या तरुणाला म्हणतो, चल उतर, मारामारी करू. या दरम्यान व्हिडिओ दिल्ली मेट्रोमधला असला तरी ही घटना नेमकी कुठे घडली हे अद्याप कळू शकले नाही. सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ @Indians या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून दिल्ली मेट्रोमध्ये एका माणसाने सहप्रवाशाचा शर्ट फाडला, त्याला मारामारी करण्याचे आवाहन दिले अशी कॅप्शन सुद्धा देण्यात आली आहे. व्हिडिओ व्हायरल होताच याला तब्बल 1.7 मिलियन व्ह्यूज आले आहेत. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.